नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतो एक नवीन जाहिरात, राष्ट्रीय आरोग्य अभियान. इथं बघा, तब्बल एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर पदं इथं उपलब्ध आहेत आणि नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण महाराष्ट्र असेल. या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहतोय. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो बघा, पोस्टचं नाव आहे Samuday Arogya Adhikari. हे कंत्राटी पद्धतीने भरणारं पद आहे. त्याच्यामध्ये एक हजार नऊशे चौऱ्याहत्तर पदं आहेत आणि वयाची लिमिट जी आहे ती ओपन कॅटेगरी करता अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष ही त्यांनी वयोमर्यादा सांगितलेली आहे. याच्याकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते आयुर्वेदामध्ये B M S degree holder असावं किंवा Unani B U M S degree holder, आपलं BSc Nursing असेल तरी चालेल, B S C in community health असेल तरी पण चालेल. तर मित्रांनो, अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. एक्झाम फी जी आहे ते खुल्या प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी एक हजार रुपये, मागास प्रवर्गाच्या उमेदवारांसाठी नऊशे रुपये, अनाथ उमेदवारांसाठी नऊशे रुपये, त्याचप्रमाणे माजी सैनिक, दिव्यांग माजी सैनिक यांच्याकरता परीक्षा शुल्क माफ राहील. तसेच परीक्षा शुल्क भरल्याची ऑनलाईन चलनाची पावती प्रत ही ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाची प्रत सोबत कागदपत्रांच्या तपासणीच्या वेळी सादर करणे आवश्यक राहील. याच्यामध्ये आपली जी निवड आहे ती निवड असताना आपल्याला जी एक्झाम होईल त्याच्यामध्ये आपल्याला काही सिलेबस दिलेला आहे, जो आपल्याला साठ मार्कचे जे तुमचे बेसिक क्वेश्चन्स असतील तुमच्या फील्ड रिलेटेड ते तुम्हाला इथं साठ क्वेश्चन राहतील. यानंतर जनरल नॉलेजचे वीस क्वेश्चन राहतील आणि एन एच एम प्रोग्राम संदर्भामध्ये वीस अशी शंभर मार्काची एक्झाम होईल. याच्यामध्ये अर्ज करण्याची शेवटची तारीख चौदा अकरा दोन हजार पंचवीस आहे. याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक व लिंकबाबत लिंक व अर्ज सादर करण्याचा तपशील नोटिफिकेशनद्वारे N H M dot Maharashtra dot G O वर उपलब्ध करून देण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. परीक्षेचा दिनांक, वेळ व जे काही हॉल तिकीट आहे, परीक्षेचे प्रवेशपत्र हे परीक्षेपूर्वी सात दिवस आधी उपलब्ध करून देण्यात येईल व त्याचं notification N H M dot Maharashtra dot G O V dot in यावर कळवलं जाईल. या संदर्भामध्ये आपल्याला अधिकृत जाहिरात जी आहे ती एन एच एम वेबसाईटवरती पण आहे. याशिवाय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करावी. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.